So hello guys and welcome to my channel. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही माझ्या चॅनलला खूप खूप प्रेम दिलं, त्यासाठी आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. चला तर आजचा आपला जो टॉपिक आहे तो संपूर्ण वेगळा आहे. आज आपण पाहणार आहोत एक खास आणि एक गंभीर रिपोर्ट, लेणी अस्मिता आंदोलन, जो 19 जुलै 2025 रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडला. हे आंदोलन केवळ आंबिवली बुद्ध लेणीपुरता मर्यादित नव्हते, तर महाराष्ट्रातील अनेक ठिकाणाच्या बुद्ध लेणींवर सुरू असलेल्या अवैध अतिक्रमणाविरुद्धचा संघर्ष होता. आज आपण पाहणार आहोत बुद्ध लेणींच्या सातत्याने होत असलेल्या नुकसान, जबाबदार संस्थांची उदासीनता आणि त्याविरोधात आवाज उठवणाऱ्या लेणी संवर्धकाचा आक्रोश. या आंदोलनात सहभागी झालेल्या अनेक लेणी अभ्यासक, इतिहासकार, समाजसेवक आणि सामान्य जनता आपल्या इतिहासाच्या अस्मितेसाठी एकवटली होते. माझ्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही काही लेणी संवर्धकांच्या मुलाखती देखील घेतल्या, जे गेल्या अनेक वर्षापासून ही लढाई लढत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत की आझाद मैदानावर नेमकी काय घडलं. माझ्यासोबत आहे आता जितरत्न जाधव आणि आज आम्ही आलेलो आहोत आझाद मैदान मुंबई येथे. आणि इथं लेणी संवर्धकांनी एक मोठा जन आंदोलन इथं उभारलेलं आहे.
बुद्ध लेणी संवर्धन समिती,
त्याबद्दल आपण जितरत्न जाधव यांना थोडक्यात इन्फॉर्मेशन त्याबद्दल, का हा आंदोलन कशासाठी केलेलं आहे आणि नक्की तुमचा हेतू काय त्याच्या मागे?
लेणी अस्मिता आंदोलन, या आंदोलनाचे उद्देश आपण कल्पना आहे.
बुद्धाय, जय भीम. आज आझाद मैदान मुंबई येथे हे जे एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन आहे, हे आंदोलन गेली अनेक वर्ष जे आपले लेणी संवर्धक लेण्यांचं संवर्धन करीत आहेत, लेण्यांविषयी अभ्यास करत आहेत, अभ्यासक आहेत, तर त्यांचा हा अभ्यास आहे की गेली अनेक वर्ष लेण्यांचं मेंटेनन्स झालेलं नाही आहे किंवा लेण्यांसाठी जे मेंटेनन्स गेली 10 वर्ष आमच्या कोंढाणे आमच्या कर्जतमध्ये जी लेणी आहे त्या लेणीच्या मेंटेनन्ससाठी गेली 10 वर्ष आमचे कर्जतमधील लेणी संवर्धक प्रयत्न करत आहेत, झटत आहेत, पण अनेक अनेक निवेदनं ASIला दिलेली आहेत, परंतु ते मेंटेनन्ससुद्धा अजून झालेलं नाही.
लेणी संवर्धन चळवळीची प्रत्येक संघटनेशी आपण जुळलेलो आहोत. त्या संघटनेसोबत आपण काम करतोय. पुणे, सातारा, कराड, सांगली, मावळ, पिंपरी चिंचवड, मावळ या विविध विभागातनं आपण त्या संस्थांसोबत जुळलेलो. तर हे आंदोलन आपण संयुक्तरित्या घेतलेलं आहे की याकरिता आपल्याला धरणे धरायचे. धरणे कोणाच्या विरुद्ध किंवा कोणाच्या निषेधार्थ असावे? तर जे संबंधित विभाग आहेत
अशा महाराष्ट्रामधल्या, भारतामधल्या अशा अनेक लेण्या आहेत ज्यांचं मेंटेनन्स गेले अनेक वर्ष झालेलं नाही आणि हे मेंटेनन्स होण्यासाठी ASIला भरपूर निधी येतो, कोटीच्या स्वरूपात निधी येतो, परंतु तो निधी इथे वापरला जात नाही आहे.
की भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग, या सगळ्या प्राचीन वास्तू संवर्धन संरक्षित करण्याची जबाबदारी किंवा अंडरटेकिंग किंवा नोंदणी किंवा त्यांचं गॅझेटेशन हे कोणाच्या अखत्यारीमध्ये येत आहे?
हा एक आमचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर ज्या बौद्ध लेण्या भारतभर आणि महाराष्ट्रामध्ये आहेत त्या लेण्यांवरती अतिक्रमण होत आहेत, तिथं पूजापाठ केले जात आहेत, होम हवन केलं जात आहेत आणि याच्या विरुद्ध ASI कोणतंही ॲक्शन घेताना आम्हाला दिसत नाही आहेत.
तर भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या अखत्यारीतच येणाऱ्या वास्तूंचे जे आपल्याकडे नोंदणी आहेत त्या वास्तूंपैकी बऱ्याच वास्तूंवरती अतिक्रमण आहे.
अशी अतिक्रमणं आपण गेल्या अनेक वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलेली आहेत. याच्या विरोधात सुद्धा ASIची कोणतीच ॲक्शन आम्हाला इथं दिसत नाही आहे.
अतिक्रमण हटवण्याची मागणी ही गेल्या अनेक वर्षापासून आपण करतो आहे.
अनेक निवेदनं आम्ही या ASIला यासाठी दिलेली आहेत. आमच्या कर्जतमधील जी आंबिवली बुद्ध लेणी आहे, या बुद्ध लेणीच्या आवारामध्ये एक ग्रामपंचायतच्या मार्फत आणि आपले जे जिल्हा परिषद आहे, बांधकाम विभाग याच्यामार्फत एक कन्स्ट्रक्शनचं काम तिथे झालेलं आहे, घाट बनवलेला आहे, तिथे एक चेंजिंग रूमसुद्धा बनवण्यात आलेली आहे.
आपल्या आधीच्याही पिढीने केलेलं आहे, आपणही करतोय, इथपर्यंत ठीक आहे. परंतु असं
या विरोधात आम्ही गेले अनेक वर्ष आवाज उठवत आहोत, निवेदनं दिली, परंतु बांधकाम विभागाने सुद्धा तिथे कोणतीही ॲक्शन घेतलेली नाही, ASIने सुद्धा तिथे कोणतीही ॲक्शन घेतलेली नाही. असे अनेक प्रश्न घेऊन लेणी संवर्धक इथे महाराष्ट्र राज्य संयुक्त आम्ही इथे एक आंदोलन, जन आंदोलन आणि धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत.
तर ते त्यांना सहकार्य करायचे. वाईचे आमचे साताऱ्याचे वाघमारे बंधू रोहित वाघमारे अण्णा सुद्धा दुर्लक्षित आहे.
जय भीम. मी अनिल जाधव, अशोका वॉरियर लेणी संवर्धक.
आपली लेणी
महाराष्ट्रातील तमाम लेण्या, जवळजवळ 1200 लेण्या महाराष्ट्रामध्ये असून त्या संपूर्ण जवळजवळ 90% अतिक्रमण आहे.
आपली लेणी आपली जबाबदारी. एकदा आपण या घोषाने मी पुढील वाक्य सांगतोय तुम्हाला, पुढील वाक्य सांगतोय, पुढील घटना सांगतोय, सर्वांनी मला जॉईन करायचे.
पुरातत्व विभागाला आम्ही वेळोवेळी
आपली लेणी,
पत्रव्यवहार करून पुरातत्व कोणत्याही प्रकारची दखल न घेता केराची टोपली दाखवत आहे.
धन्यवाद. आता आपली लेणी आपली जबाबदारी हा उद्घोष देतो.
त्यानिमित्ताने आज आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन केले आहे.
याच उद्घोषाचा आपल्याला काय जबाबदारी घ्यावी लागेल?
उदाहरण द्यायचं म्हटलं तर कान्हेरीमध्ये जिथे जिथे मुख्य चैत्यगृह आहेत तिथंसुद्धा आम्ही चैत्यगृहाच्या बाहेर चैत्यगृहाच्या बाहेर आम्ही चप्पल काढून जावं असं निवेदनसुद्धा दिले होते, परंतु कोणत्या प्रकारची कारवाई करत नाही.
लेणीच आपली, परंतु आपल्याला लक्षात आलं परंतु जबाबदारी काय घ्यायची आपल्याला, हे कळणार. त्याकरिता आपल्याला आज ह्या दिवसभरात आपण समजून घ्यायचं आहे की फक्त हे आंदोलन धरणेच नाही, तर या ठिकाणी आपली जबाबदारी काय हे सुद्धा प्रत्येकाने ते समजून घ्यायचं.
जर तुम्ही औरंगाबाद लेणी ही विद्यापीठामध्ये आहे, त्याशिवाय अजिंठा वेरूळ आहे, त्रेशमी लेणी आहे, इथे लिगली ASIचे बोर्ड लागलेत की चप्पल घालून आतमध्ये जाऊ नये अशा प्रकारे बोर्ड लागला, पण कान्हेरीला का नाही?
विना अतिक्रमित लेणी काय आहे, जंगलात पडीक आहे, जिसका कोई वाली नाही,
कान्हेरी तर एवढी जवळजवळ 111 लेण्यांचा समूह असून सुद्धा अशा प्रकारे ही लोक भोवण करतायत.
त्यांचं काही होतं ते घडले नाही. त्यांनी रंगरंगोटी केली, नंतर पुढे मन
या आंदोलनाकरिता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येऊन जमली होती.
सो आपल्यासोबत लेणी संवर्धक विकास धनवे सर हे पण आहेत, ते पण आपल्याला यांच्याबद्दल थोडीशी माहिती देईल का हे जे जन आंदोलन जे उभारलेलं आहे ते नक्की कशासाठी उभारलेलं आहे.
त्यातून मग या धरणे आंदोलनाची आपण नीव उभी केली की जर ते कार्य होऊ शकतं, आपण एकत्र येऊन करू शकतो, तर हे पण आपण करू शकतो. परंतु याकरिता समितीने डॉक्युमेंटेशन गोळा केलेलं आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. मी लेणी संवर्धक विकास धनवे, कर्जत मधून आलो आहे.
समितीने डॉक्युमेंटेशन गोळा केलेलं आहे, त्याचं निवेदन भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाला देण्यात येणार आहे आणि सांस्कृतिक मंत्रालयाला सुद्धा एक पत्रक देणार आहे.
आज आम्ही महाराष्ट्रातल्या अनेक लेणी संवर्धक संघटना आहेत जे लेणीचं संवर्धन आणि संशोधन करायचं काम करतात, त्यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन आझाद मैदान येथे आयोजित केलेलं आहे.
ते पत्रक म्हणजे साधं पत्रक नाही आहे, त्याच्या मागे जाड फाईल आहे,
या धरणे आंदोलनाच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी की आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 900 लेण्या आहेत, ज्या बौद्ध लेण्या आहेत.
म्हणजे कमीत कमी 2 तरी 1 फुटाची तरी म्हणूया आपण, तेवढी जाड फाईल आहे.
अनेक लेण्या ह्या अतिक्रमित आहेत. अनेक लेण्यांवर ASIचं कुठलाही कंट्रोल नाही आहे.
अशी ताते तुम्हाला दाखवली असेल, त्याला सगळे डॉक्युमेंटेशन जोडलेले आहे, विथ फोटो, विथ पुरावे की कुठल्या लेणीवर काय घडलेलं आहे, तारीख सकट, आणि ते निवेदन त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहे.
ज्या लेण्यांवर कंट्रोल आहे तिथेही अतिक्रमण झालेलं आहे. तसेच या लेण्यांसाठी, लेण्यांच्या संगोपनासाठी, पुनर्विकासासाठी केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून करोड रुपयाचा निधी प्रोव्हाइड केला जातो, पण या निधीचा कुठलाही पुरेपूर उपयोग ASI करत नाही आहे.
आपण इथे ओरडतोय, परंतु त्याचे हेडक्वार्टर दिल्ली आहे किंवा महाराष्ट्रातले जे हेडक्वार्टर आहे वेस्टर्न झोन हे मुंबई आहे.
त्यामुळे लेण्या ह्या अतिशय एकदम खराब कंडिशनमध्ये आहेत.
जर पुण्याला कुठल्या प्रकारचं एखाद्या लेणीवरती काही अतिक्रमण आढळलं तर आपण काय करतो, आधी
लेण्यांवर कुठल्याही प्रकारचं पुनर्विकासाचं काम होत नाही आहे आणि या सर्व बाबींचा पाठपुरावा करण्यासाठी आज महाराष्ट्रातल्या तमाम संघटनांनी एकत्र येऊन आझाद मैदानावर एक लेणी संवर्धन समिती निर्माण केली आणि धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे.
आपण
या आंदोलनाचा उद्दिष्ट हेच आहे की ASIला जागृत करणं, ASIचा जो नाकर्तेपणा आहे, त्यांच्या ज्या चुकीच्या धोरणं आहेत त्या धोरणांवर आवाज उठवणं आणि त्यांना सरकारपर्यंत या ज्या त्यांचे जे नाकर्तेपणा आहे त्या त्यांचे आवाज उठवून त्यांचा एक आवाज उठवणं हा आमचा उद्दिष्ट आहे. धन्यवाद.
तुम्ही उपस्थित असलेला आहात. तुम्ही हजारो लोक, हजारो लोकांना नाही तर लाखो लोकांना सांगणार आहात. आणि जंतर मंतरची तयारी येणाऱ्या 3 महिन्यानंतर करायची आहे, 3 महिन्यातच करायची आहे. कारण आज आपण फक्त हा इशारा आंदोलन देतोय, आज फक्त हा इशारा आंदोलन देतोय. तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करा, लेणी संवर्धन करा.
माझं नाव जीतरत्न मनोहर जाधव. मी कर्जत येथील लेणी संवर्धक आहे. बेसिकली मला कर्जतमधील ज्या दोन लेण्या आहेत, एक कोंढाणे लेणी आणि आंबिवली लेणी, याबद्दल जास्त बोलायला आवडेल. कारण की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले जे महाराष्ट्रामध्ये जेवढ्या 30 ते 40 लेणी संवर्धन करणाऱ्या संघटना आहेत त्या काम करतच आहेत आणि त्यांनी दरवेळेस कर्जत लेणी संवर्धकांनाही मदत केलेली आहे. आमची जी आंबिवली लेणी आहे, आता गेल्या काही 3 ते 4 महिन्यापूर्वी आम्ही कर्जतमधील आमचे विकास धनवे, नंतर नरेश जाधव आणि मी स्वतः, आम्ही तिघांनी तिथे जे काही अतिक्रमण झालेलं आहे आंबिवली लेणीमध्ये, तिथे एक शेड निर्माण केलेलं आहे. आपली आंबिवली लेणी जी आहे ती नदीलगत आहे आणि जो मेन रोड आहे, मेन रोडच्या पासून ती एक 300-400 मीटरपर्यंत असणार आहे. मेन रोडला तिथे एक मोठी कमान बनवलेली आहे.
त्याची अवस्था काय असते आणि ज्याला आई, आजोबा, पंजोबा, काका, मावशी असते त्या मुलाची अवस्था काय असते, हा फरक आज आपल्या लेण्यांच्या बाबतीत झालेला आहे.
हे या ठिकाणी वाचवण्याचे काम आपण या ठिकाणी चालू केलेले.
बौद्ध महासभा उभी केली, समता सैनिक दल आणि पार्टी देखील. म्हणून 23 तारखेला सांगतो, 5000च्या वरती बिहारची जनता आहे. काही महाराष्ट्राच्या लोकांनी विचारलं, भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी विचारलं, बोललो येण्याची गरज नाही, जाएंगे उधर ताकत खड़ी करेंगे और दिखा देंगे हमारी ताकत कितनी है, बिहार में भी हम कर सकते हैं.
मी अगदी कमी बोलणार आहे, कारण उशिरा आला त्यामुळे मला कमीच बोलावं लागेल. मित्रांनो, आज हा आपण जो लेणी संवर्धनाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. याची सुरुवात ही बाबासाहेब आंबेडकर यांनीच केलेली आहे.
एका कार्यक्रमासाठी जावं लागत असल्याने.
हमारा अपना आंदोलन है, तो जो रिलीक कास्केट वाला स्तूपा है उसको राम मंदिर ट्रस्ट वाले लोग तोड़ रहे हैं, तो हमारे पास आर्कोलॉजिकल नॉलेज बहुत है. क्या वो केवल भाषण करने के लिए है? हमें हर मंच पर जाकर लड़ना होगा. पिछले महीने में सुप्रीम कोर्ट में मैंने याचिका
आपल्या लेणींच्या अस्मितेची जाणीव आपण ASI ला करून देत नाही. प्रत्येक लेणीवरती किंवा प्रत्येक मॉन्युमेंटवरती एक तक्रार पुस्तक असतं. आपण जातो, आपण फक्त सोशल मीडियावरती लिहितो की या लेणीवरती असं अतिक्रमण झाले, त्या लेणीवरती तसं अतिक्रमण झाले, ह्या त्या, पण कधी आपण एक पत्र तरी लिहिलंय का ASI ला, याचा विचार स्वतः करणं गरजेचं आहे.
बौद्ध लेणीवरील अतिक्रमण हटलंच पाहिजे.
अशा प्रकारे या आंदोलनात महाराष्ट्रभरातील सुमारे 700 ते 800 लेणी संवर्धक एकवटले होते आपल्या बौद्ध वारसा रक्षणासाठी. या ऐतिहासिक आंदोलनाचे प्रमुख पाहुणे होते माननीय भीमराव आंबेडकर सर आणि माननीय विलास खरात सर, तसेच दलित पॅंथरचे संस्थापक माननीय ज. V. Pawar sir यांनीही विशेष सहभाग घेतला आणि आंदोलनात दिशा देणारी महत्त्वपूर्ण माहिती दिली. एक शिष्टमंडळ ASI कार्यालयात भेट देऊन अवैध बांधकामांविरोधात कारवाईची मागणी केली. ASI कार्यालयाने याची गंभीर दखल घेतली असून 3 महिन्यात योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. पण जर यानंतरही कोणतीही ठोस पावले उचलले गेली नाही तर हे आंदोलन राष्ट्रीय स्तरावर नेण्यात येईल आणि पुढील लढा जंतर मंतर दिल्ली येथे दिला जाईल. कारण हा लढा आहे बौद्ध वारशाचा, लेणीच्या अस्तित्वाचा आणि आपल्या अस्मितेचा. सो गाईज, तुम्हाला कशी वाटली माझी ही व्हिडिओ? जर आवडली असेल तर नक्की कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. असेच नवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलसोबत राहा आणि मला सबस्क्राईब करा. सध्यापुरता रजा घेतो. Bye, take care.